लाडकी बहीण योजना Maharashtra मध्ये जाहीर झाली. ही मध्य प्रदेशची खरं म्हणजे योजना आहे. अतिशय उत्तम कल्पना आहे. मागं अंतुले मुख्यमंत्री असताना बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुलेंनी संजय गांधी योजना आणली, निराधार लोकांना द्यायची, संजय स्वावलंबन आणलं आणि म्हाताऱ्या लोकांना पेन्शन द्यायची चालू केलं. त्यानंतर पहिल्यांदा अशी चांगली योजना आली आहे लाडकी बहीण. तर मध्य प्रदेशमध्ये लाडली बहना म्हणून होतं, तेच इथं आलं. आता ही योजना इतकी चांगली आहे, दीड हजार रुपये प्रत्येक मुलींना महिलेला मिळणार आहे, तर तोपर्यंत त्याचं क्रेडिट कोण घ्यायचं? अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून स्वतःच्या पक्षाच्या मार्फत प्रचंड जाहिरातबाजी केली, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेनी जाहिरातबाजी केली, भारतीय जनता पार्टी या दोघांच्या मध्ये त्या पक्षाचाच तबला झाला, दोघे दोन्हीकडून वाजवत आहेत. अशा काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी अजून एक जाहीर केली घोषणा की आता पुन्हा एकदा विधानसभा जिंकली की दीड हजाराची आम्ही तीन हजार करणार. यावर काँग्रेसने मध्ये एक घोषणा केली की आमचं जर सरकार आलं तर आम्ही आठ हजार रुपये देणार. सरकार आणण्यासाठी ह्या घोषणा आहेत, हे आता हळूहळू सिद्ध होत आहे. याच्या पुढे जाऊन जे Maharashtra त महिलांच्यावर अत्याचाराचे प्रकरण होत आहेत, याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा निर्भया प्रकरण दिल्लीचं बघितलं अगोदर, पाठोपाठ नैना पुजारीचं पुण्यामध्ये प्रकरण झालं. आय टीमधली मुलगी होती, मारून टाकलं तिला, म्हणजे छिन्न विछिन्न देह झाला, तिच्यावर बलात्कार झाला आणि तिला मारून टाकलं. आता हे होतंय तोपर्यंत मधल्या काळामध्ये पुन्हा मध्ये दिल्ली, Maharashtra, कलकत्त्याचं प्रकरण झालं. कलकत्त्यामध्ये डॉक्टरवर रेप झाला, हत्या झाली. त्याच्या अगोदरच्या काळामध्ये हाथरसचं प्रकरण आपण ऐकलंय, बदलापूरचं प्रकरण आपण ऐकलं, बदलापूरला असे शाळेच्या मुलीवर रेप झाला, अत्याचार झाला. उन्नावला अशीच प्रकारचं घटना घडल्या. कोपर्डीची घटना तर Maharashtra कधीच विसरू शकत नाही. हजारो लाखोचे मोर्चे निघाले. प्रत्येक वेळी सरकारची एकच घोषणा, फास्ट ट्रॅक नेमू, गुन्हेगाराला फाशी देऊ, वृत्तपत्राचे रकानेच्या रकाने, मेणबत्तीवाले मेणबत्त्या घेऊन फिरणार, पत्रकारांचे तिथं मोठमोठे हेडिंग देऊन बातम्या छापायच्या आणि मग मोठमोठ्या पुढाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाला भेटी द्यायच्या. त्या भेटीमध्ये मग गुन्हेगाराला सोडणार नाही, गुन्हेगाराला असं करू, आणि रडणाऱ्या लोकांचे डोळ्यात पाणी आलेलं पाणीसुद्धा त्या कॅमेऱ्यानं टिपायचं आणि लोकांच्या पुढे आणायचं. हे सगळं करत असताना लाखो लोकांचे मोर्चे निघायचे. मग प्रचंड संताप झाला की मग शासनाचं आश्वासन झालं की मग राजकारण्याचं राजकारण चालू व्हायचं. मग राजकारणी लोक तिथं जायचे आणि मग हे लोक कसे लक्ष देत नाहीत. मग विरोधी पक्ष ज्या राज्यात ज्या पक्षाची सत्ता आहे ते विरोधी पक्ष म्हणणार की महा राज्याची लॉ अँड ऑर्डर एकदम खराब झालेली आहे, सरकारनं राजीनामा द्यावा. मग राजकारण्यांचं राजकारण चालू होणार, पत्रकारांच्या ब्रेकिंग न्यूज चालू होणार आणि मग कोर्टाच्या तारखा चालू होणार, पोलिसांचे हॅरेसमेंट, कोर्टांच्या तारखा आणि मग वकिलांचे वकिली मुद्दे, कसं झालं, कुठं झालं, कधी झालं, किती वेळ झालं, आणि मग वकिलांच्या तारखाच्या तारखा आणि मग तिथं काही ठराविक वकील, म्हणजे जे अगदी दिल्लीमधली काही ठराविक वकील आहेत, राज्यातले काही ठराविक वकील आहेत, त्यांचे ते धंदेवाईक, त्यांच्या रचना, पाठिंबे, आणि मग मुलीच्या बापाला हत्यारच देऊन टाका ना. या व्हिडिओच्या माध्यमातून आपली एक मागणी आहे की रोज जेवढ्या मुली जन्मतील त्यांच्या बापाला पिस्तूल देऊन टाका. Maharashtra त एकनाथ शिंदेनी हे धाडस करावं. मुलगी जन्मली की मुलीच्या बापाला पिस्तूल द्यायचं आणि मुलगी वयात आली की मुलीला एक पिस्तूल द्यायचं. आता ही मागणी तुम्हाला हास्यास्पद वाटेल. परिस्थिती अशी आहे की सरकार प्रत्येक मुलीमागं पोलीस ठेवू शकत नाही. मुलींना बाहेर जावंच लागणार. शाळा महाविद्यालयात गेल्यानंतर अंधार आहे का, लाईट आहे का, रस्ते आहेत का, मग कुठं नदी आहेत, नाली आहेत, अडचणी आहेत आणि मग कुठंतरी घटनेत फायदा घेतला जातो, कुठं अडवून बघितलं जातं, कुठं अडचणी होतात आणि मग ह्या सगळ्या अनैतिक गोष्टी घडणार. तर यासाठी प्रत्येक मुलीला आणि मुलीच्या बापाला शासनानं हत्यार पुरवावं. म्हणजे आज ही मागणी करताना अतिशय दुःख होत आहे मला की आम्ही टॅब द्या म्हणत नाही, आम्ही लॅपटॉप द्या म्हणत नाही, आम्ही तंत्रज्ञान द्या म्हणत नाही, तर आम्ही म्हणतोय की किमान मुलगी जन्मली की मुलीला मुलीच्या बापाला द्या. जन्मलेली मुलगी लगेच पिस्तूल वापरू शकणार नाही, पण ती वयात आली की तिला पिस्तूल दिलं पाहिजे. मग माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला त्याच्यावर विचार करा आणि किमान अशा पद्धतीचं नियोजन करा की तुमचे हे अग्निसुरक्षेचे जवान जर आता पुन्हा जेव्हा त्यांची वापसी होईल, मुलीचं संरक्षण करणं ही फार मोठी गरज आहे. दीड हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार, आठ हजार तुम्ही देताल, पण एकदा का मुलीची इज्जत गेली, एकदा का मुलीची बदनामी झाली की बदनामी आणि इज्जत जाणं म्हणजे मृत्यूपेक्षा भयानक आहे. जगणं अवघड आहे, सामाजिक बहिष्कार, अघोषित बहिष्कार होतो आणि मग अशा पद्धतीनं जगणं फार अवघड आहे मुलीला, मुलीच्या बापाला, मुलीच्या कुटुंबाला. माननीय सरकारांना विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, विरोधी पक्षांना माझी विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की मुलीच्या बापाला हत्याराची परवानगी द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, हा विषय तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. aaplamann youtube चॅनलला भेट देऊन कमेंट करा व्हिडिओच्या विषयाबद्दल, व्हिडिओबद्दल. धन्यवाद.